Hey guys, welcome to my new vlog. मित्रांनो, आज आहे लक्ष्मीपूजन. मग लक्ष्मीपूजन असल्यामुळे मी आता व्हिडिओ मस्तपैकी दुकानातून चालू केलेला आहे. मित्रांनो, दिवसभर ऑर्डर वगैरे टाकलेल्या होत्या. सकाळी फुलार वगैरे सगळं आणून ठेवलेलं होतं. संध्याकाळी आपण पूजा वगैरे करतो. इकडे माझी मिसेस वगैरे, आम्ही मस्त आता पूजा वगैरे करतोय. पूजा वगैरे.
मस्तपैकी मित्रांनो, मार्केटमध्ये आल्यानंतर दुकानासाठी, गाड्यासाठी, घरासाठी मस्त फुलहार वगैरे घेऊन घेतो. फुलहार वगैरे घेताना मित्रांनो, अशा गरीब माणसांकडनं फुलहार वगैरे घेत जा की जेणेकरून त्यांची पण दिवाळी वगैरे साजरी होईल मित्रांनो. मग नंतर आम्ही दिवे वगैरे पण घेऊन घेतो मार्केटमधनं. नंतर जे पूजेला सामान लागणार होतं ते पण घेऊन घेतो. ते घेतल्यानंतर घरी आल्यानंतर मस्तपैकी साईबाबाच्या फोटोला पण फुलहार वगैरे घालून देतो. त्याच्यानंतर घराला पण फुलहार वगैरे बांधून घेतो, कारण की दिवाळी होती, नवा दिवस होता.
ज्ञानेश्वरी कशी करते ज्ञानू मन दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
त्याच्यानंतर माझी मुलगी बघा काय म्हणते.
हॅपी दिवाळी.
नंतर मित्रांनो, मस्तपैकी आपल्या शंभूकडे गाडी वगैरे धुवायला लावून देतो. बघू शकता मित्र, मस्त गाडी वगैरे क्लीन करत होता. नंतर दुकानात आल्यानंतर दुकानातली आपली मस्तपैकी साफसफाई वगैरे झालेली होती आणि संध्याकाळी मस्त पूजा वगैरे करण्याचा वेळ पण झालेला होता. मग मी माझ्या घरची फॅमिली वगैरे आलेली होती. पहिली मी माझ्या हाताने मस्तपैकी कळस वगैरे मांडून घेतो. पूर्ण कळस वगैरे मांडला गेल्यानंतर मस्तपैकी माझी मिसेस मस्त ला रांगोळी वगैरे काढलेली होती. बघू शकता फुलं वगैरे, कारण की लक्ष्मीचं आगमन होणार होतं. त्याच्यामुळे आमच्याकडं लक्ष्मीपूजन असाच प्रकारे साजरा करतात दरवर्षी. कारण की माझी मुलगी बी आलेली होती. बघू शकता ती काय मागत होती. ती म्हणत होती पेढे द्या, पेढे द्या.
काय काय पाहिजे तुला?
नंतर मित्रांनो, मी मस्त दुकानात बॉक्स वगैरेची सगळ्या बॉक्सांची पूजा वगैरे करून घेता. बघू शकता पूजा वगैरे, कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये, कारण प्रत्येक जो कोणताही धंदा असो, बिझनेस असो, गाडी असो, कोणताही व्यावसायिक असो, तो आपल्या लक्ष्मीची पूजा पहिले करतो. कारण की लक्ष्मीपूजाची नाही, लक्ष्मीपूजनला पूजन नाही केलं तर तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, कारण की आपलं सगळ्यांचं ज्याच्यावर पोट भरतं त्या लक्ष्मीला कसं विसरून चालणार आहे. मग नंतर मस्त मी आपल्या गाड्यांची पण पूजा वगैरे करून घेतो. नंतर मी मस्तपैकी आरती वगैरे करून घेतो दुकानातली. मस्तपैकी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर मुलं वगैरे होते दुकानातले, त्या देतो आणि मस्त मिठाई वगैरे वाटून दिल्यानंतर आपल्याला आता जायचं आहे मित्रांनो गोडाऊनवर, कारण की गोडाऊन प गोडाऊनवर पण मस्तपैकी पूजा वगैरे आपण मोठी पूजा दुकानातच करतो दरवर्षी आणि गोडाऊनला मस्तपैकी आपला महालक्ष्मीचा फोटो आहे मध्ये म्हटलं तिथं पूजा वगैरे करून घेऊ. नंतर मी सगळ्यांना आरती वगैरे देऊन देतो मित्रांनो. बघू शकता आणि तुमच्याकडे लक्ष्मीपूजन कसं साजरं करता ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा मित्रांनो. नंतर माझी मुलगी वगैरे आरती वगैरे घेऊन घेते. आरती वगैरे दिल्या गेल्यानंतर बघू शकता माझ्या दुकानातलं मुलं वगैरे पण. नंतर मी येऊन लागतो गोडाऊनवर. गोडाऊनवर आल्यानंतर पहिले महालक्ष्मीची पूजा करून घेतो. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांची पण पूजा वगैरे करून घेतो. बघू शकता मित्रांनो, हे आमचं छोटंसं गोडाऊन वगैरे आणि आपलं हे झेरॉक्स मशीन बंद असलं तरी काय झालं, आपली ती लक्ष्मी आपण त्याच्यावर दोन पैसे कमवले मित्रांनो, त्याची पण पूजा वगैरे करून घेतो. आणि आमचं हे छोटंसं दुकान आहे. नंतर आबाभाऊचे मुलं वगैरे बघू शकता हॅपी दिवाळी मला करत होते. आणि आमचं गोडाऊन आहे मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि कोणाला पाणी बॉटल वगैरे होलसेल लागत असतील काही कार्यक्रमासाठी तर आम्हाला ते पण नक्की सांगा. आमचा ॲड्रेस आहे राधिका हॉटेलजवळ मोतीबाग नाका. नंतर दुकानातली पूजा वगैरे आवरून झाल्यानंतर मस्त मी दर्शन वगैरे घेऊन घेतो. त्यानंतर आपल्याला आता जायचं आहे मित्रांनो घरी. घरच्या लक्ष्मीपूजन पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. एकाच ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण मी आज लक्ष्मीपूजन दाखवणार आहे. नंतर हे आमचं छोटंसं घर आहे मित्रांनो. घरी आल्यानंतर आई वगैरे म्हणते काय रे लेट झाला. म्हटलं हो, आता घरची लक्ष्मीची पूजा वगैरे करायची होती. मग घरच्यांनी खूप छान अशी रांगोळी, सुंदर अशी रांगोळी वगैरे काढलेली होती मित्रांनो. नंतर महालक्ष्मीचे पावलं वगैरे पण उमटवलेले होते. बघू शकता मित्रांनो, आमच्या इथे अशी महालक्ष्मीची पूजा वगैरे मांडली जाते. नंतर मी पूजा वगैरे व्यवस्थित मांडून घेतो मित्रांनो. ते झाल्यानंतर आमचे घरचे म्हणतात की आता भाऊ आरती वगैरे करून घेऊ. मग आरती वगैरे झाल्यानंतर मस्त सगळ्यांना प्रसाद वगैरे वाटून देतो मित्रांनो.
सुरवर ईश्वर वंदे आरती वंदी जय देवी.
आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
त्रिगौरी गौरी पाता तुझैसे नाही, चारी सगळे परब्रह्म.
आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.